नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण Kolambi Kheema बनवणार आहोत. तर आता आपण कोळंबी आहे ना साफ करून घेऊया. त्याच्यानंतर जे लागणारं साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. ही कोळंबी आहे, तर आता ही आपण आहे ना साफ करून घेऊया.
हं. बरं.
तर एक डोक्याचा भाग आहे ना तो आपण पहिला काढून घ्यायचा, नंतर हा शेपटीचा भाग काढायचा, नंतर हा भाग आहे ना इझी निघतो असा.
हं. ओके. हं. हां.
नंतर हे काय आहे ना, ह्याच्यात दोरा असतो, तो कधी आपण असा खेचला ना तसा पूर्ण निघत नाही.
हां. हं.
तर आपण आहे ना आज आज न खेचता आहे ना आपण कसा काढायचा ना ते आता आपण बघूया.
हं, हं. हं.
हे बघा, असं सुरीने एक थोडासा काप मारून घेतला ना की हा दोरा इझी निघतो.
हां. हं. अच्छा.
हे बघा, इझी एकदम सेफ्टीपर्यंत निघतो.
हो, हलक्या हाताने ओढायचा.
म्हणजे एवढ्याशा छोट्याशा कोळंबीला पण एवढा मोठा दोरा होता. जर मोठी कोळंबी असेल ना, ह्याच्यात आहे ना हा खालचा जो बाजू आहे ना ह्याची, ह्याच्यात पण दोरा असतो, पण ह्याच्यात नाही आहे.
हं. हं, हं.
म्हणजे छोटी जी कोळंबी असते ना त्याच्यात नाही आहे.
अच्छा. हं. पण मोठ्या prawns असतो.
हां, मोठ्या ह्याच्यामध्ये दोन दोरे असतात, वरती मोठा असतो आणि इकडे खाली एकदम छोटा असतो.
हं.
शक्यतो आहे ना हा दोरा आहे ना हा काढूनच घ्यायचा, नाहीतर आहे ना आपण कोळंबी कशी आवडीने जास्तच खातो, मग कधीही असं म्हणजे पोटाला त्रास होऊ शकतो, पोट दुखणं किंवा पोट खराब होणं असं होतं.
हं. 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 अच्छा. हं, हं.
त्याच्यामुळे कोळंबीचा दोरा शक्यतो काढून घ्यायचा,
ओके. हो, मग कितीही कोळंबी खाल्ली तरी काय त्रास नाही.
त्रास होत नाही,
शेपटी पहिली काढलीत ना की मधला भाग काढायला बरं पडतं.
इझी पडतो एकदम, म्हणजे व्यवस्थित बाहेर निघतोय बघा पटकन एकदम.
हो. हं. आणि शक्यतो एकदम ताजी कोळंबी असते ना, त्याचा धागा पण बाहेरून खेचला तर इझिली निघतो.
हो हो, आपल्याला कसं मच्छी बर्फाची वगैरे भेटते, शक्य तेवढी एवढी काय आपल्याला फ्रेश मच्छी भेटत नाही.
हो.
ह्याच्यात बघा हा दोरा आहे ना हा सफेद आहे बघा, दोरा सफेद असला तरी आपल्याला काढायचाच होता, त्यात ब्लॅक नाही आहे, सफेद दोरा आहे.
हं. हां. अच्छा.
तर आता अशा प्रकारे आहे ना आपण बाकीची कोळंबी आहे ना ती साफ करून घेऊया.
हं. ओके.
कोळंबी बघा साफ करून घेतलेली आहे.
हं.
तर आता ही कोळंबी आहे ना आपण धुणार आहोत.
हां. अच्छा.
तर आता गरमीतून कशी कोळंबी थोडीशी कालपट पडते ना, म्हणून आपण आहे ना ते कालपटपणा निघण्यासाठी आहे ना हे मीठ टाकायचं.
हं. हं.
आणि शक्यतो मिठाने अशी धुतलीत ना कोळंबी किंवा मच्छी कुठलीही तरी साफ निघते, अशी व्यवस्थित मच्छी निघते.
ओके. हं.
हे बघा, हो हो साफ व्यवस्थित होते.
अच्छा, साफ चांगली होते.
हे बघा, हे जरा ब्लॅक वगैरे कुठे असेल ना तर ते निघून जातं.
ओके. हं.
हे व्यवस्थित असं म्हणजे मीठ टाकलं ना एक पाच मिनटं जरी आपण असं व्यवस्थित हे करत राहिलात ना, असं चोलत राहिलात ना, तेवढी ती मच्छी व्यवस्थित साफ होते.
अच्छा. हं. हं, हं. हं.
बघा, काहीतरी कुठे कालपटपणा असतो ना तो असा निघून जातो त्याच्यावरचा.
हं, हं.
शक्यतो मच्छी आहे ना व्यवस्थित तीन चार वेळा धुवून घ्यायची.
हम्म.
ही कोळंबी आहे, साफ करून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे.
हम्म.
हे बघा, साधारण मीडियम एकदम बारीक कोळंबी घेतलेली आहे, जास्त बारीक नाही जास्त जाडी नाही, अशी कोळंबी घेतलेली आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म. हां. ओके.
हे मसाला आहे, गडशीबंधू मसाला एक चम्मचभर आहे, अर्धा चम्मच गरम मसाला आहे, मीठ आहे एक चम्मचभर, हळद पावडर आहे अर्धा चम्मच, आणि आपण एक कैरी घेतलेली आहे.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
हे साधारण कैरी कशी आपल्याला मे महिन्यात भेटते, नंतर पावसाळा चालू झाला की कैरी वगैरे सीझन संपलेलं असतं, त्याच्यामुळे कैरी भेटत नाही.
ओके. हम्म.
तर तेव्हा आत्ता तुम्ही वापरू शकता कैरी, म्हणजे कैरी टाकून पण छान होतं खीमा.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण कोकम किंवा लिंबू वापरतो ना, त्याच्या जागी कैरी वापरायची.
हम्म. बरं.
आणि हे लसूण आहे आणि आलं आहे आणि या मिरच्या आहेत आणि एक कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे, हे बघा असा, आणि एक टॅमॅटो घेतला आहे, तोही आपण बारीक कापून घेतला आहे.
हम्म. अच्छा. हम्म. ओके. हम्म. अच्छा. ओके. तर आता पहिलं काय करूया आपण?
पहिला आहे ना लसूण, आलं आणि मिरच्या आपल्याला वाटून घ्यायचे.
हम्म. हम्म. बरं, त्या वाटून घेऊ, त्याच्यानंतर मग कोळंबी बारीक करू.
हो हो हो. तर मिरच्या साधारण आहे ना आपण असे तुकडे करूनच घ्यायचे, एक दोन तुकडे करून घ्यायचे मिरचीचे, नाहीतर कसं असं एकदम असं तोडलं ना मिरची तर मग कशा बिया त्याच्या पटकन उडतात, तुकडे केलेले असेल तर जरा कमी उडतात.
हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो.
तर आता हे आलं लसूण घेते.
हम्म.
खीमा म्हटलं तर कसं जरा आलं लसूण असं ना दाताखाली आलं पाहिजे, म्हणून आपण मिक्सरला न लावता हां जाडसर आपण इकडे वाटण करून घेतोय.
हो. हम्म. इकडे जाडसर वाटण करून घेतोय.
मस्त असं आहे ना जाडसर वाटून झाले बघा.
हो.
तर आता आपण हे काढून घेऊया.
हम्म.
हे वाटण आपलं तयार आहे.
ओके.
ह्याच्यात ना आपण कैरी टाकणार आहेत आणि कैरी पण आहे ना थोडी हलकीशी वाटून घेणार आहोत,
हम्म. अच्छा. बारीक करून घेणार आहे.
कारण कैरी कशी जरा म्हणजे जाडसर कापलेली आहे ना, ती कशी त्याच्यात बारीक म्हणजे टाकली तर जरा चव अजून छान लागेल, म्हणून थोडीशी वाटून घेणार आहोत.
हम्म. ओके. अच्छा.
पण एकदम बारीक नाही करणार आहे, थोडी जाडसर अशी वाटून घ्यायची.
हम्म. ओके.
तर आपण बघा ही पण कैरी पण आहे ना एक अशी जाडसरच वाटून घेतलेली आहे, ती काढून घेते बघा.
हम्म. हां. ओके.
आता आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे आणि कैरीही वाटून झालेली आहे.
हम्म. अच्छा.
तर आता जी कोळंबी आहे ना ती आपण बारीक करून घेऊया.
हम्म. बरं.
कैचीच्या साहाय्याने अशी बारीक बारीक करून घ्यायची, किंवा सुरीने पण तुम्ही कापून घेतलीत ना तरी हरकत नाही.
हम्म. हो. हां, जेवढी तुम्हाला बारीक करता येईल तेवढी करा.
हो हो, शक्य तेवढी अशी बारीक करायची, म्हणजे आपल्याला जर खाताना असं पावबरोबर आपण खातोय तर असं दाताखाली आली पाहिजे, अशी बारीक करून घ्यायची.
हम्म. हो. हम्म. हां, म्हणजे किम्याला पण कसं आहे जरा चव वाढते, बारीक कराल तेवढं बरं आहे.
हो हो. हम्म.
अशा प्रकारे सर्व कोळंबी आहे ना आपण बारीक करून घेऊ. त्याच्यानंतर मग खीमा बनवायला सुरुवात करूया.
हो हो Kolambi बारीक करून झालेली आहे.
हो.
तर आता आपण आहे ना फोडणीची तयारी करूया.
हम्म.
कढई ठेवलेली आहे गरम करायला.
हम्म. हम्म.
तर आता आपण तेल टाकूया.
ओके.
तेल आहे ना एक तीन चार चमच मी तेल टाकलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर आता आपण कांदा टाकूया. गॅस स्लो केला आहे कारण तेल गरम होण्यासाठी मी गॅस फास्ट ठेवलेला, आता गॅस स्लो ठेवलेला आहे.
हां. ओके.
गॅस मीडियम केला आहे आणि आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
हम्म. अच्छा.
खीमा पाव कसा आपण नाश्त्याला वगैरे असा खाऊ शकतो. तर आपण आहे ना कांद्यात आता मीठ टाकतोय.
ओके.
हे बघा, कांद्यात मीठ टाकल्यानंतर आहे ना कांदा लवकर असा बघा फ्राय पण लवकर झाल्यासारखा होतो बघा, एकदम असा कमी होतो कांदा, जो जाडसर असतो आपला तो कमी होतो त्याच्यात.
हम्म. हो. हम्म.
आता आपण ह्याच्यात आहे ना टॅमॅटो टाकणार आहोत.
हम्म. अच्छा.
टॅमॅटो टाकून आहे ना पाच मिनटं टॅमॅटो जरा चांगला असा शिजू द्यायचा त्याच्यात, म्हणजे टॅमॅटो अक्का अक्का राहत नाही.
हम्म. ओके. हां.
एक पाच मिनटं आपण हे शिजून घेऊया.
गॅस स्लोच ठेवायचा आहे.
हो हो गॅस स्लोच ठेवायचं आहे. एक पाच मिनटं झालेली आहे बघा, कांदा टॅमॅटो मस्त असा फ्राय झालेला आहे.
हो. हम्म.
तर आता ह्याच्यात ना आपण आलं लसूण टाकूया.
ओके.
आलं लसूण मिरच्या जे आपण वाटून घेतलेलं ना ते टाकूया.
हम्म, हम्म.
गॅस थोडा मीडियम ठेवायचा.
हं. अच्छा.
हे पण छान असं परतून घ्यायचं,
ओके.
कारण
कांदा टोमॅटो एकदा चांगले मऊ झाले ना की कसं खीमा पण छान होतो.
हो हो तर आलं लसूण कसं थोडंसं असं जाडसर का ठेवलं आपण, दाताखाली आलं ना की खिमा असा जरा खायला पण छान लागतो.
हम्म.
आणि आता याच्यात आपण जे मसाले आहेत आपले ना ते टा टाकून घेणार आहोत.
हम्म, हम्म.
आता हळद पावडर टाकते, तर थोडासा गरम मसाला आहे तो टाकते, गडशीबंधू मसाला टाकते.
हम्म. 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 अच्छा.
मसाले मस्त असे परतून घ्यायचे.
मसाले मस्त असे एकजीव झालेले आहेत.
हो.
आता ना आपण ह्याच्यात कोळंबी टाकणार आहोत.
अच्छा.
कोंब कोळंबी टाकली ना आपण की मीडियम थोडा गॅस करायचा आणि मस्त असं परतून घ्यायचं.
हं. अच्छा. ओके.
हे कोळंबी काय शिजायला जास्त टाईम लागत नाही, एक दहा मिनटं जातील.
हं. अच्छा.
तर कोळंबी टाकल्यानंतर आहे ना त्याच्यात आपल्याला हे जे आपण कैरी घेतलेली ना वाटून ती टाकायची.
हं. हं. ओके.
हे व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनटं आपण झाकण नाही ठेवायचं.
हं.
झाकण ठेवलं ना तर कसं कोळंबीला पाणी सुटते, म्हणून झाकण नाही ठेवायचं आहे.
हां. हो.
आणि आपल्याला एक दहा मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे.
अच्छा.
हे बघा, आता दहा मिनटं मी हे असंच बिना झाकणचं शिजवायला ठेवते.
ओके.
गॅस स्लो ठेवला आहे. आता एक पाच मिनटं झालेली आहेत.
हो.
पाच मिनटाने आहे ना तुम्ही असं परतवून बघू शकता, कारण काय खाली चिकटू नये म्हणून एकदा असं परतवून परत पाच मिनटं ठेवून द्यायचं.
हं. बरं.
म्हणजे कोळंबी कशी व्यवस्थित शिजला जाईल म्हणून जरा परतून घ्यायचं.
हं.
दहा मिनटं झालेली आहेत बघा, कसं मस्त असा खिमा एकजीव झालेला आहे बघा.
हो. हां.
तर आता आपण आहे ना गॅस बंद करूया आणि हा खिमा आहे ना काढून घेऊया.
हं. हं.
हे बघा, तर को कोळंबी पण कशी मस्त शिजले.
ओके. छान झालाय बघा एकदम.
शिजल्यानंतर आहे ना कोळंबी एकदम छोटे छोटे तुकडे केलेले, तर आता अजूनच छोटे छोटे वाटतात बघा, ह्याच्यात दिसतही नाही आहेत.
हं. हो. हं. एकदम छान एकजीव झालेत.
हो, तर अशा प्रकारे हे Kolambi Kheema तयार आहे. कोथिंबीर टाकूया आणि खायला तयार Kolambi Kheema.
हं.
पावाबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता.
हं.
अशा प्रकारे ना Kolambi Kheema तयार झालेला आहे. तर तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. धन्यवाद.